वायू मुद्रा ही आपल्या हातांची अशी एक स्थिती आहे जी आपल्या शरीरामधील अतिरेकी वायुतत्व संतुलित करते आणि यामुळे वातविकार कमी होतात. आता आपलं शरीर आपण जर पाहिलं तर ते पंचमहाभूतापासून तयार झालेलं आहे. आता ही पंचमहाभूत आपल्या हातांच्या बोटावर देखील वास करतात. यामध्ये आपल्या अंगठ्यावर अग्नितत्व, आपल्या तर्जनीवर वायुतत्व, मध्यमेवर आकाशतत्व आणि आपल्या अनामिकेवर पृथ्वीतत्व, आपल्या करंगळीवर जलतत्व हे वास करत असते. आज आपण जी वायुमुद्रा शिकणार आहोत त्या वायुमुद्रेमध्ये तर्जनी म्हणजेच आपल्या हातामधील जे वायुतत्व आहे ते अंगठ्याच्या मुळाशी म्हणजे अग्नितत्वाच्या मुळाशी ठेवलं जातं आणि अंगठ्याच्या साहाय्याने ह्या तत्वाला दाब दिला जातो. त्यामुळे अतिरेकी प्रमाणात असलेला वात हा शांत करण्याचं काम केलं जातं. अग्नी आणि वायुतत्व संतुलित झाल्यामुळे आपल्या शरीरामधील वातदोष कमी व्हायला मदत होते.